कवठेमहांकाळ नगरपंचायत पोटनिवडणुकीसाठी तीन उमेदवारी अर्ज दाखल. आज अर्ज छाननीमध्ये तिघांचे अर्ज वैध ठरले. एकतीस जुलै रोजी अर्ज माघार घेण्यादिवशी चित्र स्पष्ट होणार, निवडणूक बिनविरोध होणार अशी चर्चा. कवठेमहांकाळ नगरपंचायत प्रभाग क्रमांक सातमधील पोटनिवडणूक लढविण्यासाठी कालपर्यंत तीन उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये अनुराधा गणपती उर्फ बंडू सगरे, दिनेश बाळासो कोठावळे, संजय रुद्राप्पा कोठावळे या तिघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. काल बुधवारपर्यंत अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत होती. आज गुरुवारी अर्जाची छाननी करण्यात आली. यामध्ये तिघांचे देखील अर्ज वैध ठरले आहेत. कवठेमहांकाळ नगरपंचायतमधील प्रभाग क्रमांक सातमधील पोटनिवडणूक लागली आहे. त्यासाठी कालपर्यंत तीन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज त्या अर्जांची छाननी करण्यात आली. अर्ज माघार घेण्याचा दिनांक एकतीस जुलैपर्यंत आहे. पोटनिवडणूक बिनविरोध होणार का की निवडणूक लागणार हे एकतीस जुलै रोजी समजणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.